प्रजासत्ताक दिनी माजी सैनिकाच्या कुटुंबाचा आत्मदहनाचा प्रयत्न. पलूस तहसीलदार कार्यालयासमोर डिझेल अंगावर ओतून घेतलं. महसूल विभागाच्या मध्यस्थीनं मोठा अनर्थ टळला. पलूस तहसीलदार कार्यालयासमोर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनादिवशीच माजी सैनिकाच्या कुटुंबानं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, परंतु महसूल प्रशासनाच्या हस्तक्षेपामुळे मोठा अनर्थ टळला. पलूस तालुक्यातल्या सांडगेवाडी इथं प्रल्हाद वसंत शिंदे आणि माजी सैनिक हणमंत वसंत शिंदे यांच्या जमिनीबाबत पलूस दिवाणी न्यायालयात दावा चालू होता. त्यासोबत तहसील कार्यालयात देखील RTS चालू होतं. त्याचा निकाल तहसीलदार यांनी आपल्या विरुद्ध दिला असल्याचा तसंच मंडल अधिकाऱ्यांनी 7/12 पत्रकी विरोधकाच्या नावाची नोंद करून एकतर्फी कब्जा देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी उच्च न्यायालय मुंबई येथून तहसीलदार यांच्या कार्यवाहीला स्थगिती आदेश आणला असता मंडल अधिकाऱ्यांनी तो स्वीकारला नाही. उलट त्यांनी न्यायालयाचा आदेश डावलून विरोधकाला कब्जेपट्टी दिल्याचं भासवून उभ्या पिकांचं सुमारे 10 लाख रुपयांचं नुकसान केलंय. कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असताना, कोर्टात दावा सुरू असताना आमची कोणतीही बाजू न ऐकता आमचं नुकसान करून आमच्या जमिनीवर नांगर फिरवला असून माझ्यासह माझ्या कुटुंबावर अन्याय केला. केलेली कारवाई ही बेकायदेशीर असून न्यायदेवतेच्या आदेशाची पायमल्ली केली असल्याचा आरोप प्रल्हाद वसंत शिंदे यांनी केला आणि त्यांनी 26 जानेवारी 2025 रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगानं प्रल्हाद शिंदे यांनी 26 जानेवारी 2025 रोजी त्यांचे भाऊ माजी सैनिक हणमंत वसंत शिंदे आणि कुटुंबियांसह पलूस तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहन करण्याच्या उद्देशानं आले होते. प्रल्हाद शिंदे आणि हनुमंत शिंदे यांनी आपल्या अंगावरती डिझेल ओतून घेऊनच तहसील कार्यालय परिसरात प्रवेश करून सकाळी 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमाराला आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांना आत्मदहन करण्यापासून रोखण्यासाठी तहसील कार्यालयासमोर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, परंतु पोलिसांना चकवा देत ते तहसीलदार कार्यालयासमोर आले. यावेळी पोलीस आणि प्रल्हाद शिंदे, हनुमंत शिंदे यांच्यात जोरदार झटापट झाली. यावेळी शिंदे बंधूंनी पलूस पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांनी अरेरावी करून त्यांची तक्रार घेतली नाही आणि अपमानास्पद वागणूक दिली असल्याचाही आरोप करून महसूल आणि पोलीस प्रशासनाला जबाबदार धरत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांनी आंदोलनकर्त्यांना शांत करत त्यांची बाजू ऐकून घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचं लेखी आश्वासन दिलं. यावेळी बराच वेळ पलूस तहसीलदार कार्यालयासमोर तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं, परंतु तहसीलदार दीप्ती रिठे यांनी घेतलेल्या वैचारिक भूमिकेमुळे आंदोलनकर्त्यांनी आपलं आंदोलन मागं घेतलं.
प्रल्हाद हनुमंत शिंदे, सविता प्रल्हाद शिंदे यांनी माननीय उच्च न्यायालयाचा स्टे असताना कब्जेपट्टीची कार्यवाही केली आणि ही कार्यवाही बेकायदेशीर असल्याबाबत आणि या अनुषंगाने 26 जानेवारीला आम्ही आत्मदहन करणार असल्याबाबत निवेदन दिलेलं होतं. त्या अनुषंगाने आज आत्मदहन करण्याच्या उद्देशानं आज ते तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये ध्वजारोहणानंतर आल्यानंतर त्यांना पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांनी आत्मदहन करण्यापासून रोखले आणि त्यानंतर मग तहसील कार्यालयामध्ये याबाबत सविस्तर चर्चा, त्यांच्याकडील कागदपत्र तपासून पाहिले आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र महसूल अधिनियम आणि माननीय न्यायालयाचे जे काही आदेश झालेले आहेत त्यांना अधीन राहून नियमानुसार जी काही कार्यवाही असेल ती करण्यात येईल याबद्दल चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने मग त्यांनी आज रोजी आंदोलन आम्ही स्थगित करत असल्याबाबत, आत्मदहन करणार नसल्याबाबत त्यांनी मान्य केले. त्यानुसार कार्यवाही चालू आहे.
माझं नाव प्रल्हाद वसंत शिंदे. आमचा दिवाणी मॅटर चालू असताना पलूस तहसीलदार यांनी अपोजिट पार्टीला बेकायदेशीर कब्जा दिला. तर ते बेजबाबदार बेकायदेशीर कब्जा दिला ते दिला. त्याच्या अगोदर मी हायकोर्टातनं स्टे आणलेला होता. त्या हायकोर्टाच्या स्टेचा अवमान करून माननीय तहसीलदार यांनी मंडल अधिकारी यांच्या मदतीनं विरुद्ध पार्टीला कब्जा दिला. तर त्या अनुषंगानं मी आज 26 जानेवारी 2025 रोजी आत्मदहन करण्याचा एक महिना अगोदर इशारा दिला होता, निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगानं आज 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजून 25 मिनिटांनी मी बरोबर आत्मदहन करण्याच्या ठिकाणी पोचलो. आत्मदहन करण्याच्या ठिकाणी पोचलो असता पोलीस प्रशासनानं अटकाव केला. अटकाव केल्यानंतर तो विषय थांबल्यानंतर पुन्हा तहसीलदार मॅडम यांच्यासोबत चर्चा झाली. तहसीलदार मॅडम यांनी योग्य तो निर्णय आम्ही तुम्हाला देऊ अशी लेखी हमी दिली. त्यानुसार
सध्याची कब्जे पट्टी रद्द केली.
कब्जेपट्टी रद्द केली.
वसंतराव शिंदे, माजी सैनिक, वायुसेना. आज आत्मदहनाचा इशारा दिलेला होता, पण तहसीलदार मॅडमने आम्हाला योग्य उत्तर दिलेलं आहे, लेखी दिलेलं आहे आणि आम्ही हे आंदोलन मागे घेतलेलं आहे.